रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार जागतिक मातृत्व दिनाच्या औचित्याने मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर मातृत्वाचा जागर ही मालिका आम्ही सुरू केलेली आहे. आज आपण आमचे गुरुमित्र प्राध्यापक शिवाजीराव धोंडीबा वाघमारे यांना आमंत्रित केलेला असून ते सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत, लेखक आहेत. जडणघडण नावाचं आत्मचरित्र त्यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं असून त्याला अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. त्याचबरोबर सोन्यासारखी माणसं हे व्यक्तिचित्रणात्मक पुस्तक लवकरच प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे. प्राध्यापक शिवाजीराव वाघमारे यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना भरपूर मित्र आहेत. त्यामुळं आम्ही सर्व मित्र त्यांना मित्रसखा म्हणून संबोधतो. वाघमारे सर, मार्मिक कट्ट्यावर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
वाघमारे सर, मार्मिक कट्ट्यावर आपण मातृत्वाचा जागर ही मालिका सुरू केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. मग आईविषयीची किंवा आईसंबंधीची एखादी गोड आठवण लहानपणीची जर काय असेल तर ती आम्हाला ऐकायला आवडेल.
आई प्रत्येकाचंच दैवत असतं. आई प्रत्येकाला आवडते, मुलाबाळासाठी त्रास घेते. माझी आई अतिशय गरीब, कष्टाळू अशा प्रकारची होती आणि नेहमी कामात मग्न असायची. आम्ही वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी राहायचो. मी मामाकडे, आजीकडे शिकायला होतो. काही दिवस पिलीव या गावी, आमच्या पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी जायचो.
अच्छा,
आणि आई लक्षात का राहिली माहिती का, ती अतिशय कष्टाळू असायची, कष्ट करायची, दिवसभर दुसऱ्याच्या मजुरी करायची आणि पैसे जे आहे ते कमळात अशी ठेवायची.
बरं बरं लुगडं, हां हां हां
लुगड्याचं कमळ असतं ना, त्यात ठेवायची आणि पैसे मोजताना तिची इतकी तारांबळ व्हायची. फारशी शिकलेली नव्हती, पण तिची खूप अशा प्रकारची आठवण येते. एकदा मी लहान असताना पिलीवमध्ये ते शेजारणीनं आमच्या भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी आम्हाला दिल्या.
बरं बरं बरं
मात्र मला वाटायचं मला एकट्यालाच दिल्या, तिचं म्हणणं होते सगळ्यांनी वाटून खाव्या, हां मिळून.
मिळून खावा सगळ्यांनी.
मग मी एकट्यानंच खाल्ल्यामुळं तिनं काय केलं माहिती का, ती भाजत होती शेंगा आणि ती शेंगा भाजत असताना उलटणं जवळ होतं, तवा जवळ होता आणि बोलत बोलत असताना तिची अशी रागाला गेली, सगळ्यांनी वाटून खायचं म्हणले, तू एकट्याने नाही. आणि त्या रागाच्या भरात अशी ते शेंगा भाजत असताना उलटणं असं तव्यात पडलं आणि तिथलं जे जे विस्तव होता एक माझ्या हातावर पडला आणि जखम झाली मला, आज सुद्धा ती जखम भाजला हात माझा.
बरं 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 बाज बाजूला हां.
मग तिला खूप वाईट वाटलं, पण ते हात हातावरची जखम माझ्या अजून सुद्धा आहे आणि त्यानिमित्तानं मला आईची आज सुद्धा आठवण येते.
हं, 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 हं.
आज आई माझ्या हयात नाही. अतिशय त्यागमूर्ती, अतिशय पवित्र, प्रेमळ अशा प्रकारची आई, पण तिची खूप अशा प्रकारची आठवण मला आज सुद्धा निश्चितपणे येते.
हं, हं. हं, हं, हं.
आम्ही लहान लहान भावंड असताना तिच्यावर सगळ्यांच्यावर सारखं अशा प्रकारचं प्रेम होतं. दोन दुजं तिनं कधी केलं नाही, सर्वावर सर्वावर सारखं समान अशा प्रकारचं प्रेम ती करायची आणि त्यामुळं तिची आठवण आज सुद्धा येते.
समान प्रमाण. हं.
मी लहान असताना जी आठवण मुद्दाम आज सुद्धा माझ्या लक्षात आहे.
हं, हं. हं, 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 हं.
हम्म.
म्हणजे आईसाठी सगळी मुलं सारखीच असतात.
हा हा.
आईकडे कोणताही भेद नसतो, लिंगभेद नसतो किंवा कोणताही भेद नसतो.
हा.
आणि जे काय आहे ते सर्वांनी मिळून खावं, सगळ्यांनी वाटून घ्यावं, अशी पवित्र भावना तिच्या मनामध्ये असते.
हा. हा. हा.
धन्यवाद सर.
हा.